भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी व्यास पौर्णिमेच्या निमित्ताने मला 10 मिनिटं सेवा करण्याची संधी आपले सर्वांचे लाडके सद्गुरुस्थानी असलेले प्रकाश महाराज, बिभीषण ठाकूर महाराज यांनी फोनवर मला सांगितलं की महाराज 15 मिनिटं सेवा कराल का? करूया म्हणून. बघा आता काय सांगतात ज्ञानोबाराया. पाहे पा शाखा पल्लव रुखाचे, नाही का एका बीजाचे, परी पाणी घेणे मुळाचे मुळीच राहते. पाहे पा शाखा पल्लव रुखाचे, वृक्षाला शाखा आहेत, पालवी आहेत, फांद्या आहेत, फुलं आहेत, पानं आहेत, फलं येतात नंतर. पण आपण त्या फुलांना पाणी घालतो का, पानांना पाणी घालतो का? पाणी कशाला घातलं पाहिजे? मुळाला घातलं पाहिजे हो. तसं जोपर्यंत आपण मुळाला घालत नाही, परी परत्र साधने विना म्हणून आहे की श्रवण, जया नाही आत्मज्ञान तया नाव करणूक चालली ना जगामध्ये सगळी, जोपर्यंत परा साधली जात नाही. परी परत्र साधने विना, सांगायचं काय की आपण सगळीकडं इकडनं ऐकलं, इकडनं ऐकलं, डोळ्याने बघितलं पांडुरंगाचं रूप, पण ज्ञान प्रगट झालं नाही. मग ज्ञान कधी प्रगट झालं? जेव्हा मुळाला पाणी घातलं. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपुरानाथ, विशुद्धी, आज्ञाचक्र आणि ब्रह्मरंध्र चक्र, चक्र सप्तचक्र भेदन करून गेलो. आमच्याकडे श्रीपाद बाबांची पुण्यतिथी व्हायची 10-15 वर्ष, पण त्यावेळेला मी फोटो बघायचो महाराज, पण मला यातलं काय कळायचं नाही. म्हटलं काय चाललंय यांचं, काहीच कळायचं नाही. पण ज्यावेळेला मला आपल्या श्रीपाद बाबांसारखे पांडुरंग जे इकडे वावरतात आपले प्रकाश महाराज, आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी जेव्हा डोक्यावर हात ठेवला तेव्हा मला हे सगळं अनुभवाच्या माध्यमातून, म्हणजे जे काय मागचं होतं ते आपोआपच गेलं, निघून गेलं, आपोआपच गेलं बरं का, म्हणजे थांबलंच नाही. एवढ्या स्पीडमध्ये ते गेलं की आता मी त्याला शोधायला गेलो तरी मला सापडत नाही ते, एवढं ते अंगामध्ये भिरलं.
म्हणजे पाणी कुठे घातलं पाहिजे? मुळाला, म्हणजे आपल्या नाभीच्या ठिकाणी असलेला परमात्मा. माऊली सांगतात की नाही, मी आत्मा असे नाभिस्थानी अष्टपाकुली तयाची खेळणी, त्या घे जिरणी योग बळे प्राण अमृत वृद्ध करावा, व्यान नाडीचा काढावा, वृद्ध बळे वडावा न्यावा दसमद्वारी. मग दहाव्या दारामध्ये आत्मया परमात्मया परमसुख भेटी झाली या. तिथे काय होतो? परमसुख मिळतो आपल्याला, परमानंद प्राप्त होतो. मग नाही विची वाया स्मरण विसरता, विसरू शकत नाही आपण. न जिता इंद्रिय दंडन, इंद्रियांना जिंकण्याची गरज नाही, इंद्रियांना आपण जिंकू शकत नाही. पण कधी जिंकू शकतो? जेव्हा श्रीगुरूंचा हात आपल्या डोक्यावर पडतो तेव्हा. न जिता इंद्रिय दंडन जो जेविता तृप्त मन. बघा, ऐसा योगी समान बोलीजे करतात, त्याला योगी म्हणतात. मग त्यांनी प्रक्रिया सांगितली. ज्ञानोबा सांगतात मी आत्मा असे, आपण आत्मा इथं समजतो, आत्मा कुठे आहे? नाभीच्या ठिकाणी आत्मा आहे. ज्ञानोबा सांगतात म्हणजे आम्हाला अनुभव आलाय. मग नभी दारे रोधुनी, म्हणजे दार बंद करा 9, कारण 10वा दार उघडता यायला पाहिजे, तरच आपल्याला मोक्ष आहे. मोक्षाच्या पलीकडे जायचं आपल्याला. मग नभी दारे रोधुनी श्वासवासात नेमणी आत्मा कोंडी त्रिकुट भोवनी तोच योगी जाण पार्था. त्याला योगी म्हणतात. हो, आपण योगी कशाला समजतो? तर तंगड्यावरती करतो, व्यायाम करतो, तो योगी नाही सांगितलं बरं का. हा योगी अनादिकालचा योगी आहे. पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले. साधक होते पूर्वी ते आणि ते सिद्ध अवस्थेला गेले. म्हणजे कशातून गेले? तर या क्रियेतून गेले. क्रिये विन शब्द ज्ञान त्यासी न म्हणती सज्जन, देव प्रसंग अनुतापी करावा. अनुताप ताप आला आणि क्रिया मिळाली पाहिजे आपल्याला. क्रियेविन शब्द, क्रियाच नाही आणि शब्द ज्ञान. शब्दाने बरंच काही सांगता येतं. आता आम्ही एका ठिकाणी प्रवचनाला गेलो, पण तिथे पण त्याने एवढं मोठं सगळे वेदांत अभ्यास सांगायला सुरुवात केली, पण अनुभव काहीच नाही महाराज. उगाच आमचा वेळ गेला तिथे असं वाटायला लागलं मला. अनुभव पाहिजे ना, अनुभव आले त्या जगा दे तसे दे तसे दे तसे. ज्ञानोबा तुकाराम सांगतात दे तसे, जसं आपल्याला दिलं त्यांनी तसे आपले श्रीपाद बाबा आले. कसे आले ते? तर पाठी येणे महर्षी आले, साधकाचे साधक होते, बंडोबाबाचे किरोबाबाचे साधक होते, पण सिद्ध झाले. आणि त्या सिद्धाने प्रत्येकाला स्पर्श केला, त्या सिद्धाने तत्वाचा स्पर्श केला आणि ते तत्व आपल्या रोम रोमामध्ये आले आणि ते रोम रोम भजन करायला लागले. आणि तेव्हा आपली अवस्था झाली, अरे बापरे हे खरं आहे, याच्या आधी आम्हाला हे माहीत नव्हतं बरं का, माफ करा, म्हणजे आम्ही स्पष्ट सांगतो. मग आपल्याला द्यायला काय आपली स्वतःची. आणि म्हणून इथं काय लिहिलंय, अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही यागादी माझ्या ठाई, अभ्यासी मिळे अर्जुना. अभ्यास नाही तर तुला जमणार नाही. मग अभ्यास करायला काय पाहिजे? तर जो एकांत असा अति तत्पर, एकांतामध्ये जायला सांगितलंय. अधिकारी पाठांतर शोधे अर्थांतर ग्रंथ गर्भीचे. बघा तिन्ही सगळं आणलंय एका रामदास स्वामींनी एका ओळीमध्ये सगळं आणलंय. एकांतामध्ये जायला सांगितलंय. जो एकांताशी अति तत्पर, वेळ मिळेल तेव्हा आठा प्राणामध्ये मोटके निमिषभर देत जाये, मग पुनवे ऊन जैसे शशीबिंब दिसन दिसे हरपतायसे नाही चौरे. हळूहळू कमी होतो, काय होतो, नाहीसा होतो. तैसा भोगा आदरी निघता चित्त मद माझे जिजता हळूहळू पाठवू सुता मीच होशी. भगवंत सांगतो अर्जुनाला, अरे बाबा अर्जुना तू मीच होशी. जो एकांत अति तत्पर अधिकारी पाठांतर. पाठांतर कधी करायचा असतो? एकांतामध्ये जाऊन अभ्यास केला तर पाठांतर करायचं. आपण असंच पाठांतर केलं महाराज आणि आपण एकांतामध्ये गेलो नाही आणि त्याचा आपल्याला अनुभव आला नाही, फायदा काय होईल का? बरेच लोक असेच जातात ध्यान करतात, अरे असं ध्यान करून नाही होणार ते, कारण तिथे प्रक्रिया आहेत, आहेत की नाही प्रक्रिया? मग क्रियेविन शब्द, क्रिया काय तिथे क्रिया पाहिजे. त्याशी न म्हणती सज्जन तो संत होऊ शकत नाही. देव प्रसन्न अनुतापी करावा. अनुताप ताप पण लागतो, देव असा काय होत नाही, देव असा प्राप्त होत नाही. जो ताप त्रयी पोळला, जो संसार दुःखे दुखावला, तोच एक अधिकार झाला परमार्थाशी. संसारामध्ये ताप दुःख कष्ट आले, त्रिविध तापी पोळला, आधिभौतिक, आध्यात्मिक, आधिदैविक, ह्या तिन्ही तापातून पळून निघणारा जो आहे तो एकांतामध्ये गेल्यानंतर त्याला ज्ञान होतं. अधिकारी पाठांतर. आणि मग आपल्याला पाठांतर करावं लागतं. आणि मग पाठांतर केल्यानंतर मनन चालू होतो. एकांतातले अनुभव कशामध्ये येतात? पाठांतरामध्ये येतात. आणि पाठांतरातले अनुभव मनन करता करता आपल्याला ग्रंथाच्या गर्भामध्ये गर्भित अर्थ, आपल्याकडे गर्भित अर्थांची रेलचेल चालू होतो. गर्भित अर्थ कसे चालू होतात? एकांतात गेल्यानंतर अनुभव आल्यानंतर जे आपल्याला या ओवी आपल्याला ज्या बाहेर फेकल्या जायच्या, त्यांचा अर्थ आपल्याला बाहेर लागायचा, त्या अंतरंगामध्ये अर्थ. म्हणतो अंतर्मुखी सदा सुखी, बहिर्मुखी सदा दुखी. म्हणून समर्थ रामदास म्हणतात अंतर्निष्ठ तितकेच तरले. बघा तेवढेच तरणार बरं का.
आंतरनिष्ठ तितकेच तरले, आंतरभ्रष्ट तितके बुडाले. मग आपण आता बुडायचा का तरायचा हे ज्याने त्याने घ्या. आपण काय करायला पाहिजे, तर एकांतामध्ये जायला पाहिजे. एकांताचे सुख देई मध्ये देई मध्ये देवा आघात या जीवा चुकून या. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. एकांतामध्ये गेल्यानंतरच ते ब्रह्मरस आपल्याला ब्रह्मरसाचा सुख आहे. म्हणून सुखाची व्याख्या करताना ज्ञानोबाराय सांगतात, किंबहुना सोय जीवात्मया लाय तेथ जे होय तया नाम. त्याला सुख म्हणतात. आपण नाही तर संसारातलं सुख सांगतोय. आमच्याकडे गाडी आली, खूप मोठा मला सुख मिळाला, आमचा बंगला झाला. अरे पण हा जाणार आहे का? जाणार नाही एक दिवशी, सगळा सगळा जाणार आहे. हा देह आपला आहे का? देह पण आपला नाही ना. मग जर देहच आपला नाही, मग देहाला मिळणारे भोग आपल्याकडे राहतील का? आपल्याकडे देहाचे भोग पण राहणार नाही. मग ह्याला जर देहाला आपल्याला ठेवायचा असेल तर आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. म्हणून अभ्यास अशी काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासी मिळे अर्जुना. अभ्यास करूनच तुला भेटता येईल, असं भेटता येत नाही. जर असं भेटता आलं असतं तर रणांगणावर सगळ्यात पहिल्यांदा भगवान परमात्मा होता, भगवान परमात्म्याच्या पाया पडला असता. मग ही गीता कशाला तयार झाली असती? मग ही गीता तयार कशासाठी तयार झाली? अभ्यासासाठी. म्हणजे एकांतामध्ये गेल्यावर एकांताचं सुख आहे. आणि त्या ऐशी अवस्था न जोडता पार्था, जे जिजे तेची सर्वता दुःख, किंबहुना सोय जीवात्मया लाह्य. जसं जीवाचा आणि परमात्म्याचा, आत्म्याचं परमात्म्याचं मिलन होतो त्याला सुख म्हणतात. आणि ऐशी अवस्था न जोडता पार्था, अरे अर्जुना, अशी अवस्था जोपर्यंत जोडली जात नाही, जीव ईश्वराचं ऐक्य होत नाही, तोपर्यंत जे जिने त्याची सर्वथा दुःख आहे. मी जास्त काय बोलत नाही. झालेली सेवा आपल्यानंतर अजून कोणी असतील प्रवचनकार, झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, पांडुरंग देव बाबा यांच्या चरणी समर्पित करताय. पुंडलिका वरदे.